तर हॅलो गाईज, मी चाललोय आता किरणदाजींच्या घरी, आमच्या भाच्याकडे चाललोय, भाच्याकडे चाललोय, दादूकडे आणि सोनूकडे. तर म्हटलं असं कसं जायचं म्हणून जाता जाता म्हटलं काहीतरी खायला घेऊन जावं किटोमधून. दादा बर्फी द्या ना. हा बोली कुठली
भैया ये आधा पाव दो पेड़े. माझा काय भैया?
सांग ना,
माझा काला पाव आहे.
कुठली ही का ती घ्यायची?
हा ठीक आहे.
ही ही द्या कलाकंद. हा आम्हाला घ्यायचे सश्याची पिल्लं घ्यायचेत. हा दोन पिल्लं घ्यायचेत सश्याची, त्यासाठी आम्ही चाललोय. हिचं सारखं चाललेलं की आपण सस सशाची पिल्लं आणू वगैरे. मग आता आम्ही चाललोय. दादू म्हणून भाचा आहे माझा, दादूच्या मित्राकडे काहीतरी पिल्लं भेटतात. आम्ही आता तिकडे चाललोय. चला आपण आता तिथे भेटू. आम्ही पोचलोय आता, पोच पण घरी कोणच नाही असं वाटायला लागलंय. अयो काय हा बोली चल चल की पुढं. अयो सॉरी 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 पडला.
Happy birthday.
दाजी कुठे आहेत? वरती आहेत का? तर हा वाचा आहे माझा दादू. दादू एकदम शांत आणि देवगुणी पोरग आहे. दादू दादू आमचा महाराष्ट्रात पहिला आला. दादा सांग लवकर, कशात आला तू पहिला?
स्टेटमध्ये.
स्टेटमध्ये पहिला आला महाराष्ट्रात. पण कुठल्या ह्याच्यात?
शॉर्टपुट.
शॉर्टपुट मग ते गोळा टाकायचं ना?
हा.
हां गोळा टाकायच्या महाराष्ट्रात पहिला आलाय. दादू तुझं नाव सांग पूर्ण.
शौर्य किरण जाधव.
हां तर पेपरला पण न्यूज आली होती. आणि भाचा आमचा जसा आहे टॅलेंटेड स्पोर्टमध्ये, ह्यानं तर क्षेत्र गाजवलंय, ह्याच्या पप्पांनी पण स्पोर्टमधनं क्षेत्र गाजवलंय सगळं. तर दादू पण अजून आमचा खूप पुढं जाणार आहे लवकरच. थांबा आता अजून काय रे दादू?
काय?
काय दादू खूप लाजतो बोलायला. हा बोली दादू लाजतोय लय बोलाय, आहे का आहे का नाही?
हो ना. ताईंना पण घ्या ना.
ताईंना ओ ताई, ताई आहे का? ताईला लागलाय चष्मा तुमच्या, अभ्यास लय करते ताई, व्हायची डॉक्टर. सोनू डॉक्टर हा तू.
चालतंय डन.
हा पण दादू तू मस्तपैकी I P S officer हो, आहे का नाही?
हो.
I P S officer होणार ना नक्की?
हो.
ओके बस, मोठं स्वप्न मोठं ठेवायचं आणि नक्कीच आयुष्यात पुढे जाणार आमचा दादू.
नाही करत.
दादू होय दादू, दादू आमच्यावर ओळख ठेवणार ना दादू?
हो.
ठेवणार ना?
हो.
हा मग
मध्ये मेकअप आर्टिस्ट आहे, तिचा पण तोच झालाय.
काय म्हणताय?
हो दादा.
नाही लय शांत आहे, <laughs> लय शांत
म्हणजे व्हिडिओ तर कधी बंद करा.
आहे का व्हिडिओ? ब्लॉग चालू केला की आब
मला ती
की माहिती आहे मला.
आबोली म्हणते काय खायला असलं का नाही ब्लॉग बंद करा म्हणते.
अहो
ए चहा पी आहे का?
अहो, तुम्हाला माहितीये का, सगळ्यांना म्हणते ती शुभम सोनबारीची बायको फक्त हसतीच
सफरचंद खाऊन झालेत
हो तर
सगळ्या व्हिडिओ
हाय का?
मी पण
तर.
इकडे बघून म्हण, इकडे बघून म्हण काय हाय का?
मी नाही म्हणत काय. अहो गप्प बसा की, बंद करा.
ओ वाव.
बर बर बंद. हा हा सशाची पिल्ल बघायला आम्ही.
नाही ना. हो.
पिल्ल आहेत का मोठे ससे?
बऱ्यापैकी मोठं
होय का? हा बा एक मिनिट आहे. दादू
हा.
चावत नाही ना?
नाही. लय भारी, मला लय आवडले. वाव, कसलं मस्त आहे. मला हात लावायचंय तर.
हा बोली.
हो, अहो आपण घ्यायचं.
हा घ्यायचं घ्यायचं.
घ्यायचं घ्यायचं.
अयो, कसलं मस्त आहे. असंच व्हाईट कलरच आहे का त्यांच्याकडे पण?
चावला ती चावल,
हो वाईट हो.
नाही चावत. नाही ना चावत.
चावत नाही ना?
नाही नाही.
त्याला त्याला कसं हे कसलं भारी जातंय ते.
हा बोली धर त्याला.
थांब मग इथे इकडे येऊन द्या पकड. ए ये तिकडून नको.
दादू घे.
घाबरती आबोलीच, घाबरती तो.
नाही घाबरत नाही हो.
पकड जा, जा पकड.
नाही त्याला तिकडून येऊन दे थांब.
जा. ये ये, ये.
असं गोल फिरतोय ते. सोनू काढ का त्याला बाहेर.
आणि
चावला
नाही
दे तिच्या हातात दे.
अय्यो कसलं मस्त.
ए सू पाडू नको त्याला. घाबरती तर किती.
अय्यो, मला भीती वाटते अहो खूप.
असं टाकू नाही खाली बाळा, पाय बी मोडल की. हे चिने
हा मग तेव्हापासून नाही, त्यामुळे तुम्हाला भीती वाटत नाही. आता मी पहिल्यांदाच हातात घेतलं त्यामुळे एवढी एवढं
चिने हो
नाही काय.
होय ना.
हो, लय भारी होतं. एवढी तब्येत पण नव्हती.
एक एक छोट होत ते लय भारी दिसायचं.
हा आणि तुम्ही एक्सपायर झाला ना बारा वाजता मी असं दुपारच्या बारा वाजता खायला आणलं आणि असं झोपलं इथं हे झोप येते.
ही वय
नाही नाही दुसरं अजून एक दोन होते ना आणि एक मेलं हे काय इथं झोपलेलं असं मी बघितलं हात लावून बघितलं तर सगळी अशी ही झाली ती बॉडी.
दुसरं अजून एक कुठे मग? आई ग होय का? हा बोली धर त्याला, धरते का?
नाही आता बसलो. मला भीती वाटते त्याची.
भीती वाटते.
खाली बसून बोलला.
आपण घेऊन जायचं.
घाबरती खरं, मग कशी न्यायचे पाळायला?
अहो छोटे वाले घ्यायचे म्हणजे परत त्याला माझी सवय झाली की म्हणजे राहील आहे की नाही हो.
छोटेवाले घ्यायचे. हम्म त्याला आंघोळ घालायला लागते रोज. हा बोली
घाल. इकडं नको जायला, इकडं
घे चल घरात काढ.
घाबरती तर खरं. किती घाबरती त्याला तू?
अहो इकडं नको जायला.
घे घरात घे चला.
हा खाली करत
हा चला की. चला.
दादू पण घाबरतोय काय दादू?
कोणाला आवडते? होय ना.
हे काय लव बर्ड्स पण म्हणूनच आणलं.
लवकरच कुठे आहेत?
हे काय इथं तीन.
आहेत वय कुठे आहेत का?
हा बघ वर बघ.
अरे वा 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 वा.
अजून एक आहे ह्याच्यात गेलंय ते आता पिल्ल गेलं.
हे हे
ए यार माझं कुठे गेलं?
गेलं तर काय उडवून.
नाही ए, अजून
अरे एक होतं मेलं माहितीये का ते?
होय का?
एक ससा.
लय बारकी होत, त्यांना कळत पण कुठं जायचं ते.
किती छान पकडलंय त्यांनी हो.
हा ना, ते राहिलंय त्यापेक्षा ते पण.
हो.
काय अजून ते पिळ बारकी चिमण्या.
चिमण्या चिमण्या. हा बोली, हात लाव की त्याला, घाबरते काय?
हम्म? लावते, मला भीती वाटते अहो ते.
असं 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 धर, असं
नो.
हम्म.
नाही नाही काय करत.
असं धरायचं, असं बाळासारखं.
नाही नको, ती टाकून बिकून दिलं बाबा.
नाही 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 असं धर की थांब.
नको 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 देऊ सोनू, सोनू देऊ नको, देऊ नको तिच्याकडे, नको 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 तिच्याकडे नको देऊ.
चल खाली.
हा बोली, कसं खाते कोथिंबीर? कोथिंबीर आहे ना?
हो सगळं लय म्हणजे लय खात.
सगळं खातो का तुम्ही? लय खात. त्याला जवळ देत राहू ना तवर खात. होय ना.
खात पण लय भारी वर बघ कान वर करून.
भाऊला काय अजून दुसरा?
कोथिंबीरची पार्टी आहे तिची.
घरात आलं की पार्टी.
बाकी कोबी वगैरे खात असेल ना?
हो कोबीचे पालच आणतो.
खातच की कोबी.
ए राहिले राहिले थोडं पळायला लागलं आहे का?
ए ए ए.
ते शोधतंय खायला अजून.
आज जात खात.
खायला बघत हो तर.
तिकडं किचन मध्ये गेलं ती.
बस खाली. नका उभं उभं.
दीदी मोठ्या दीदींच्या पाया बिया पड,
हो पडते.
हो हो.
डोकं टेकवून बहिणी माझी.
त्याला पण गंध लावा, मी टॉवेल टोपी.
आयो मला नको, मी काय पाहुणा बिवणा नाही होय.
त्याला कशाला गणपती लागा असं डोक्यावर टाकायचं.
डोक्यावर टाकाय दाजी टोपी घाला मला. सोनू तर काही.
ते ना असं.
ओके राम राम.
राम राम. अयो.
मग दाजी मोठं इथं, दाजी मोठं इथं आहे का नाही?
अरे हे लेंड्या गोळा करा अगोदर. पायाखाली गेलं हे. हो
दीदी पण मोठी आहे आमची.
होय ना.
नाही नको, अरे असू दे.
पडाव.
आहो कशाला एवढं.
आईच्या पाय पडा.
हा हा परत.
चला, तू पाया पडली का सगळ्यांच्या?
तू सगळ्या व्हिडिओ टाकणार.
हो हो धरतो का
पडली ना सोनू?
बरं, मला आता काय कर, अं, मला एक पिशवी दे.
हो.
त्याच्यात दे नाही दादाची.
आता तुम्ही या तिकडं, आमचा नवीन संसार बघायला.
दाजी राहा इथेच.
हो, येऊ की.
अहो आहे की.
बरं वाटलं ना मला की येईल ना.
आता मी लई गेलं पाहिजे.
भाऊन खतरनाक कार्यक्रम केला.
तर काय.
आय.
भाऊजीला घ्या, भाऊजीला.
हा, भाऊजीला घेतलाय. हा, ए, आमचा व्हिडिओ काढ.
हो.
दहशत करताय तुम्ही. किंग आहे आम्ही.